कालच व्हिडिओ करताना विषय झालेला की आयला राय ह्याची बाजीची शिंग गोळायचेत, तोवर आज इथं आवरा आल्यावर वरडतच निघाले तिथे. बरं झालं योगा योगा आला. मॅडमनी लगेच फोन केला, म्हटलं मोबाईल घेऊन या लवकर. तर मॅडम आले की काय मी चालू असते
होय, ह्याचं त्याचं काय चाललेलं काय करायचं ठेवून.
बसतो काय वासा उभा होता मागाशी, आता येऊन बघतो तर वासा नाही. बरं चला घेतो शिंग गोळून आता. उशीर झाला आली ती आमच्यामुळे थांबले. तर ही वैरण काढू पडली सगळी. इथंच गोळायचं जागेवर. हा वैरण कुठे इकडे काढू का?
लगेच आहे.
टाकून घेतो वैरण. चला वैरण देतो टाकून. आता बाजी काय शिंग खाली करायला लागले. हे बघा बाजीची शिंग कशी आहेत, पाक वाट लागल्या. आणि घोळल्यानंतर आता तुम्हाला शिंग दाखवतो कशी आहेत. तर हे बाजीची आपल्या बघा शिंग, आणि ते ही लावून घेणार आहे आम्ही आता. काय म्हणलं शिंब्या शेंब्या <laughs> पितळच्या शेंब्या लावून घेणार आहे, कारण ते
डायरेक्ट गावाला कुठे बघ कोण आहे.
ही आपण युट्यूबला टाकणार हो, संध्याकाळी आज व्हिडिओ येणार. आणि जर तुम्हाला पण अशी शिंग गोळून घ्यायची असली, नक्क्या करायच्या असल्या तर सांगा नंबर,
चौऱ्याण्णव झिरो तीन चौऱ्याण्णव एक्क्याण्णव सतरा.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते ते जवळ तुमच्या आसपास असली तर शंभर टक्के येणार.
हम्म
चला आणि एकदा शिंबे आणले त्या ह्याच्यात लहान साईज मिळते काय?
ठीक आहे,
जरा बारीक बघून आला.
अय, खाली पडल्या. शे आणले द्या, खरं बसणं झाले द्या.
बसून ठेवा नाही.
बस बसवत आहे
आताच नव्हता बघा.
का? बारीक साईज आहे, बारीक साईज आहे का त्यात?
एवढेच होते.
त्यात असते काय बारीक साईज? आणि काल साहेबांनी ती गोचडवायला साबण लावलेला, चाटला तरी मेडिकलवाले म्हणले चाटलं तरी काही फरक पडत नाही, जरा अंग वल्ल करा साबण लावा. सगळ्या गोचडे मेलेल्या, नुसता हात लावली तर गोचडी खाली पडते. आज गडबड गडबड. तिथं पलीकडे जो ऊस आहे आपला तिथं सांधवायचं चाललंय. यातून पाणी पण पाहिजे होतं प्यायला, पाणी चालू करून दिले बोर, पाणी प्यायला लागले. लय सांधवा लागते, डाल लय पडले मला. तेवढे दोन तीन वाजे टाका नुसते, माझी मी आणतो वैरण परत. हा पाणी प्या, पाणी प्या. काय आणलंय?
तेल घेऊन आली तेल.
तेल.
किती हेलपाट्या घालायचं सांगा.
केला नाही.
मग बाजी आणि तर आता शिंगासनी तेल लावायचं चाललंय.
प्रॉपर.
कसली शिंग दिसायला लागली तू,
ते लावले पाहिजे.
थांबा
मऊ पडते तिथं नक्की करतच की रे.
म्हणजे आता आपण कसं
गटात होतं, गटात.
थांबा, अहो सोडा तुम्ही असे.
स्किनला जास्त खरकट झाली तर बॉडी लोशन वगैरे लावतो, तसा प्रकार.
थांबा, काय मला मारते बी तेव्हा.
गटात होतं.
बस अहो थांबा.
असू दे असू दे.
लावा मात्याला, माथा दुखत
माता मात्याच केलं.
नाही गाठी आता सगळं.
<laughs> टाळू, बाजीची टाळू भरायची.
ओय जरा दादा
ते चाबू टाकू नको.
जाईल पोळी माग.
जरा थांब की, मला येऊ दे की पुढं.
तर ही बघा आपल्या बाजीची शिंग आणि ह्या लावल्या त्या कॅप
तरी की आता हात भरला तर
लांब काढा बघ,
शेंब्या.
ए
लांब काढा होता जरा.
हा
हात भरला तर
लांब कुठं काढा बघ, थांबा सरळ.
कसली दिसली.
मस्तच. शिंगामुळे बाजीचा असा शेंबी.
आणि ते कॅप घातले काय शिंग का काय शेम शेंबीमुळे तर कसला लुक आला याला,
शेंबी
तरी की हात
जोरात आला ना लुक. हा
त्याला हे काय पाठ्या बघा.
चला चला आलो.
या की
तर बाजीचा फायनली लुक झालेला आहे, हेअरकट पण झाला आणि शिंग पण गुळून झाली. आणि शिंबी शिंबी हा
नारा मारते त्याच्यावर.
शेंबी
शेंबी काय कॅप म्हणते नोकायला,
नाही नाही शेंबी.
शेंब्या.
शेंब्या पण घालून झाली.
हा,
चला आता दुसरं महत्वाचं काम राहिलं आपलं रायबा शेट. रायबा शेटला कधी काय नाही करणार असं होईल का? हे बघा एक दोन तीन,
ही तरी नुसती खाऊन खाऊन सुस्तावली.
ही राधा. आणि कसा बघतोय, कसली शिंग दिसते बघ, हा बघ सगळ्यांना दाखवतो आपल्या फॅमिलीला. हे शिंग बघा,
होय होय, बाजीचा लुक बदलला. चलो
सगळाच लोक बदलला त्याचा.
अरे जरा या लवकर.
त्यातनी जाऊ दे, <laughs> त्यांना गडबड आहे.
चला
ते इधर कुठं?
आणली की
रायबा,
ही साहेब लय दम होती त्यात.
शंभू का करते?
आता काय करायचं, शिंग बाजीची बाजीच म्हणते रायबाची शिंग आपल्या जायला लागली माग, म्हणून त्यांनी आता एक पर्याय सांगितलाय, लागलाच करून द्या म्हटलं. मग हे
ए पोरा इकडे घरी व्हिडिओ कर ये.
धरा लागणार आपल्याला.
इथं तेल लागणार नाही ना आता?
तो काय रायबा तो काय बाजी आहे, काय बाजी रायबात लई द्यायला लागली पैसे,
राया ठेवूया का बाजीचं नाव?
मग त्याला कळणार नाही.
जरा बाजीच कळू.
आता ह्याला तर बाजी बाजी म्हणलं तरी काय बघणार पण नाही, काय करणार काय नाही.
त्याला बाजाच
ह्यो शिंगाला अजिबात हात लावून देणार मी सांगतो शिंगाला.
हम्म
आपण सगळ्यांना असं
इथं आहे काय राईबाच?
ते असं तसं
नको की इथं बांधाय, रोहन राहू दे, इथं बांधायचं.
तिथं बांधायचं, तिथं बांधा बोलून.
आज जास्त चाकडलंय रायबाला. <laughs> रायबाची मज्जा असते.
मला एवढा नाही आम्ही इकडं टाकलं सगळं आता ती गायला दूध करतोय तो अजून.
तसं जर नाही जमतंय का बघा, थांबा. तसं जरा जरा नाही नाही, एकच मिनिट.
फक्त पायासाठी
थांब थांब रायबा, काय नाही बाळा तुला दिशा नाही मी.
थांब राय बा.
शी जरा मुरकी दिली पाहिजे जरा.
<laughs>
जरा
अशा वेळेस काय पण करा.
हे बडा तुला काय मारती दिली.
बिचारा ऐकत नाही रायबा,
फिरूया का जरा मुलकी, फिरूया थांबा.
नंबर जरा थांबा, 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 थांबा.
असं धरला.
राय बा
हम्म.
हा हा
भेटतय भेटतय ओ लागल.
लय इथं गाडी घालता तर जीव घालतो पाक आमचा.
आता राहू द्या.
काऊ
वाढ द्या जरा वैशी.
लय माग झाला. शेवट एकदा प्रयत्न करू, आता धरतो व्यवस्थित.
तिथं तिथं गव्हाणीत घ्या, गव्हाणीत.
बरं का पुढे आहे का माझं
नको नको धरा.
अहो काय होतं शिंग लागते. हा थांबलाय का? शाना शाना तेवढं म्हणून शाना म्हणलं गप रायबा. असं बघू हा. थांब.
मला पळाय कळायचं नाही. पाळला माझी.
हा असं मी बघितलंय इंस्टाला युट्यूबला.
मी पण बघितले. आणि काय काय कुत्रे असतात नाही पळावू, त्यांचं पण कान बांधतात का नाही? हा.
हे एक नंबर आहे.
सरळ जाते आता बोलायला. असं बारक्यापणी सुलतान करायचं
आणि येत जावं दादा वरचीवर आमच्या रायबाडा बाजाला बघाय.
नाही आता पंधरा ते नव कधी सोडायचे ते?
तुम्हाला सांगतो मी.
ठीक आहे, कधी बी सोडलं चालतं.
हा
हे बघा, मला फोन करा ह्याच्या मोबाईलवर, परत मी तुम्हाला सांगतो कधी सोडा
हा. तर आपल्या रायबा शेटला बघा काय केलंय
आणि इथला लाईट बॉय तो पण टाकून दिला सर.
शिंगासनी.
येऊन येता का
आता घास घास आता शिंग घासत नसताच तर अशी करायची गरज नव्हती हा ना रे. शिंगोला का मोठी दिसते ती. <laughs> अशी शिंग सरळ गेली पाहिजे अशी, हा नाही का?
जाणार.
येणार आहे की करून.
जाणार अशा बरं कधी आता पंधरा दिवसानं सोडायचं.
उद्या सुटलं तर तुम्ही बांधू शकता सर.
हा नाही सुटलं तर
बरं, माझ मला फोन करा, माझा नंबर घ्या,
हो घेतो की.
हो हो, तुमचा नंबर आहे.
चौऱ्याण्णव झिरो चौतीस दहा एक वाजते. हो,
<laughs>
झालं व्हिडिओ व्हिडिओ दिसणार आहे.
हो ते लागला आता शिंग कशी करायला, त्याला मला वाटायला लागले काय काय बांधलं
हे बाई काय करून
नाही. बरं झालं आज योगायोगच होता म्हणायचं आपला, कारण की इतक्या कमिटी त्या शिंगासनी काहीतरी करा, त्याच्या शिंगासनी काहीतरी करा.
त्याला अवघडल्यासारखं झालं हो.
एक नंबर काम झालं.
चला त्यांचं पेमेंट करा, <laughs> त्यांना गडबड आहे. दुखत नसेल ना हो?
शिर दाखवतो
नाही.
किती रुपये
किती झालेत? रायबा, रायबाला दुखत असेल असं वाटतंय. रायबाला अवघडल्यासारखं झालं. तर आता जे शिंग करायलेत ते गेलेत आता, आणि ह्यांनी त्यांचा नंबर घेतलाय.
आता घास घास की म्हणा आता घास
हो, जवळ जाऊ नका, सध्या मूड खराब आहे.
घासायला पण निघणार आहे निघणार.
निघणार आहे.
थोड्या वेळात
पंधरा दिवसात जरी राहिलं तर चक्कर झालं
हम्म, पण
थोड्या वेळात त्याचा कार्यक्रम पण करून टाकू शकतो, एवढा विषय नाही.
ते पण आहे. होय.
आजीला कसं शिंग करण्यासाठी जागा चेंज केलेली, फक्त इकडचं डावं इकडं लावलेलं.
आणि बाजीची लवकरच आम्ही जागा बदलणार आहे. कुठं घेणार आहे तुम्हाला एक दोन
हो लवकर.
सांगणार नाही.
तीन दिवसात समजेलच बाजीला कुठे घेणार.
<laughs> गुपित गुपित राहू शकत नाही काय बाळांनो.
बस गप गप अरे गप तिकडे काय व्हिडिओ करा.
हा <laughs> ती ह्यांनी लॉकडाऊन मध्ये केलेलं हे आहे डंबल्स.
माती भाजी टाकून तसलेला का
अगं जोरात येते की ग, साफसफाई कराय.
येतंय पण रायबाची मम्मी जोरात मी केलंय.
गावा केलीस?
आमच्या माहेरी मी सगळं करायचं, पण कसं झालंय माहितीये का, तिथली येऊन देत नाहीत मला जवळ.
काय काय करत होतीस माहेरी?
धार काढायची, शेंग काढायची, वैरण मग
धार काढत होतीस? हम्म मला नाही पटत.
पटत नाही अजून काढायला इथं मला अजून.
मग आता हिची काढा ये बरं संध्याकाळी.
ही येऊन देत
हिची नाही, पलीकडे राधा, राधा जायची.
चालते की बायकांचं असते जिथले तिथे ठेवणं करणं, ही इथं
कुठलं बा बायकांचं काय काम असतंय
व्यवस्थित ठेवणं. पण मला कसं वेळ भेटत नाही आणि मला भीती वाटते. आता रायबाची मम्मी इतक्या जोरात अंगावाला माहितीये का, माझा अजून अंग कापते बघा तिथं तिच्याच पुढे तेवढे शेक झाले.
<laughs>
राधाची मम्मीने काय केलं नाही मला.
ती घेते काढून मी.
आता हिथपर्यंत लोटत आल्या, तो इथं हात घातला तर हे असं सगळं साहित्य आहे, तर गुलाल वगैरे व्यवस्थित ठेवूया.
चला मालकीनं रायबाची लागल्या इथली साफसफाई कर म्हटलं तिला, तर त्यांनी इथली केल्या. आता आम्ही बाजीची केल्या थोडीफार. ही नाक्या नाक्याचं म्हणतोय शिंग गोळी का ती सगळी आता काढून घेणार आहे. घेतली तेच आणि एकदा एकदा खराटा मारणार याच्यावर.
होय हो, ही तुम्ही आणलंय सगळ्या आता
ही टाकून देतो आता सगळी. काय हो ते अगं दाखवलेलंच नाही मी.
रायबा शेठ
रायबा शेट आणि बाजी शेट.
औषध पाजायला मग दूध.
औषध नाही, औषध येणं पाचतीस का दूध. रायबा आता मग मी दूध कमी यायला लागली ग, म्हणून रायबा शेटलाही आणले बघा बॉटल.
हा ऐ ग, ही मॅडम ही मगाचपासून माझी एवढी साडी चगळला माहितीये का, छान आहे की.
चला चला घेऊया आवरून सगळं आता.
चला हा हा चला, आवरून झाल्यावर एकदा फेरफटका देऊ देऊया हो, छान वाटतं बघायला.
नको आता. बरं
चला आवरूया दोघं.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा ह्या ही सफाई केल्या रायबाच्या मालकिनीने आणि मी कुठली केल्या. ही मी सफाई केल्या ही बाजी जवळची, बाजी बसण्याच्या मार्गावर आहे. ही बाजी जवळची मी सफाई केल्या. थोडीशी वैरण टाकल्या, ही अशी केल्या सफाई.
इथलं इथं असं दाखवा हो.
आ कुणाची सफाई एकदम छान झाली ती कमेंटमध्ये सांगा नक्की.
माझी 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 इथं पण केलंय मी समोर.
माझी सफाई छान झाली.
बर तुमचं छान बस. ह्या सफाई तुम्हाला एक काम करायचंय तिथलं, ती राहिले ती. तर अशा पद्धतीने इथली सगळी स्वच्छता झाली, त्याचबरोबर बाहेरची झाली ती तर तुम्ही बघितलंच. आणि आता खरं खरं सांगा की आपला बाजी आता कसा दिसतोय, बाजीमध्ये किती चेंज झालाय ते आम्हाला तर फार वाटतंय, पण तुम्ही सुद्धा बघा, कारण तुम्हाला छान कळतंय की बाजी आता कसा दिसतोय ते. कसं रोज बघण्यात आहे त्यामुळे एवढं लक्षात येत नाही, पण बाजीची शिंग करून घेतल्यानंतर. आणि हे दाखवा की शेपटीचा गोंडा,
हा दाखवू दे शिंग, दाखवू दे.
हा शिंग दाखवा व्यवस्थित.
खायला ना हो बाळा.
माझ्याकडे बघायला लागलं साहेब तिरकर. आणि आपल्या बाजीच्या शेपटीचा गोंडा एकदम छान,
इकडं शिंग दिसते छान. ही बघा आपल्या बाजीची बाजूची शिंग.
<laughs>
ही लागला बाजी असा आता जसं ही होईल म्हणजे अंग भरल तसा मस्ती करायला लागलाय, म्हणून तर ही शिंगाला लावून घेतला आम्ही आता ही शेंब्या.
अंग भरेल तसं तसं त्याला जोश यायला लागलाय. शेंब्या
कारण की बाबा कवा मारल सांगतात नाही तरी सावधच जातो आम्ही काय म्हणजे जवळ.
चालतंय की असू दे, त्याचा अंदाज यायला लागलाय हळूहळू तुम्हाला.
ती बघा आपल्या बाजी शिंगा अनेकदा त्याला बसायचं.
हो नको, मागं सरलाय, नको या इकडं बसू दे, अवघड आहे आपण, नाही तर बसना झालाय.
चला जाऊया. बस बाबा, नाही दम आता.
नाही दमवायला होय, कारण सगळ्यांचीच बसायची वेळ झाल्या, आपल्यामुळे सगळ्यांना झाले डिस्टर्ब.
होय हाय. आणि रायबा शेठ
त्यांचा काय विषय हार्ड आहे, वैरण सगळी घेतली पायात.
तरी म्हटलं कोण आले आले का दिसले एकदम. तरी बघ की गँग तिघं पण आली.
ती आले की बाहेर गँग झाले बी.
ए चला चला,
चलो
वाजलं सर वाटत नाही.
हम्म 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 शिंगाला काय करून ठेवले माझ्या सगळ्यांनी सांगाय.
हो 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 की प्रत्येक गोष्ट शेअर करतोच आपण.
होय
मग हे बघा काय म्हटलं, बाजीला शंभर टक्के बसायचं आहे.
बसायचं होतं पण तुम्हाला तसं केलं काय ते ना.
हो जा म्हणते, बाज झाली तुझी नाटकं.
काय किती वेळ झाला अवघडला, किती वेळ त्याची मान अशी धरलेली, अर्धा पाऊण तास अवघडला बिचारा.
होय ही आता शिंग व्यवस्थित बघा बाजीची आपली. आणि हा बाजी नाही बाबा, हा तुला बसायचं होतं रे. हा झोप आता, येत नाही आता, संध्याकाळी येतो तुला मोज.
<laughs> संध्याकाळ वाजलेत किती माहित आहे का? वाजलेत सव्वा एक.
ऐक हा हो ये साहेब काय अगं सगळ्यांचीच वेळ आहे बहुतेक बसायची.
बसायची आपण केले त्याचे डिस्टर्ब.
हो हे तर साहेब बसून खातीत वैरण
चला टाटा बाय बाय. पन्नास वेळा बसतोय, पन्नास वेळा उठतोय, काय करून ठेवलंय असं म्हणायला लागलंय.
शिंगासनी माझ्या, मला तर हात लावून दे ना आता शिंगासनी.
होय ओ हे तेल ठेवूया का? तुम्ही रोज बाजीच्या शिंगासने आणि नटीला लावा, त्याच्या डोळ्यातलं पाणी थांबल.
चालते चालते. शेवट
साफसफाई करून घ्या की दाखवूया, छान एकदम केलेलं.
कष्ट मालकाच दाखवूया काय, नको राहू दे. शेवट कर, व्हिडिओ मोठा होणार गेले.
का हो? बरं चालतंय. तर सांगा की तुम्ही शेवट करा व्हिडिओ चला.
नाही नाही कर, मला येत नाही तसं करायला.
का हो नाही काय? तर अशा पद्धतीने भरपूर कमेंट पण येत होत्या की म्हणजे बाजीची शिंग व्यवस्थित करा, शिंग व्यवस्थित करा. तर फायनली ते काम सुद्धा झालेलं आहे. आणि बाजीची शिंग कशी दिसतायत ते बघा, एकदम मस्त. आणि तुम्हाला सुद्धा कशी वाटली आपल्या बाजीची शिंग केल्यानंतर?
होय आणि रायबा, होय या या की रायबा जवळ बोलत बोलत.
हो तुम्ही पूर्ण बोलत होती.
हे राधा आमची, कारण की आम्हाला गडबड आहे म्हणजे नेरल्याला जायचं आहे. नेरले फाटीव अड्डा आहे तिथं बघायला जायचं आहे. आपल्या गावातले ती बैल दोन तीन. हो हो लागला का असा हो हो
अगं थांब ग,
तू असणार, तुम्हाला गॅरंटी नाही तुमची, तुम्ही एका दिवसात पण काढू शकता ही. आणि काय तुझी शिंगोला का अशी मोठी दिसलो कसला वेगळा दिसतो, डॅशिंग दिसतोय मोठी शिंग असले
डॅशिंग राय बाय.
एवढंच होतं जरा असं जरा उंची असेल थोडंस बाजा बरोबर.
जरा झाले भुल्यागत बाळा, भुल्यागत झालंय. थांब मी काढते, थांब सोडूया. <laughs> तर अशा पद्धतीने बाजीची शिंग तुम्ही बघितलीच आणि रायबाची पण शिंग आता म्हणजे शेप द्यायचा चाललाय त्याला छान असा.
होय
तर बघूया किती दिवस ठेवते का उद्या हलवायला, त्याला असं गोंधळल्यासारखं झाले.
लागलाय मानसारखी हलवायला.
तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ इथे संपतो. बाजीची शिंग कशी वाटली नक्की सांगा. आणि रायबा बघा, रायबाला एकदम असा उघडल्यासारखं व्हायला लागले, भीती वाटायला लागली आज.
एक अजून अर्धा तास करत असं.
करणार हो, सवय होस तोपर्यंत. कसं आहे घासायला लागलं,
हा घासणार काय माहिती किती दिवस टिकवतोय. चला
काय सांगू शकत नाही. तर चला आजचा हा व्हिडिओ इथे संपतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
रायबा शेठ, हा चला येतो सोडा तुम्हाला.